नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत बाजरीच्या पिठाच्या खमंग अशा पुऱ्या. आता थंडीचं वातावरण आहे, सकाळी, संध्याकाळी, रात्री आपल्याला थंडी वाजत असते, सकाळी तर खूप थंडी वाजते. तर तुम्ही या पुऱ्या नाश्त्यासाठी केलात तरीही चालेल, चहासोबत खूप मस्त लागतात आणि खूप मस्त अशा पुऱ्या होतात, गरमागरम खायला खूप मजा येते. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या खूप पौष्टिक अशा आहेत, म्हणजे आपल्याला च-, काहीतरी चटपटीत असं पण खायचं आहे पण हेल्दी असं पण खायचं आहे, तर हा ऑप्शन एकदम मस्त आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की या पुऱ्या करण्यासाठी आपल्याला बाहेरून काही आणायची एवढी गरज नाही, आपल्या घरच्याच साहित्यामध्ये ह्या झटपट अशा आपल्याला पुऱ्या करता येतात आणि करायला टाईमसुद्धा खूप कमी लागतो. सो चला बघूयात या बाजरीच्या पिठाच्या खमंग पुऱ्या कशा करायच्या. तर चला आता आपण पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी मी जे हे सगळं साहित्य घेतलेलं आहे त्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटेल आणि त्यासोबतच मी आत्ता टाकताना पण नक्की सांगेन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी हे सगळं मेजरमेंट या मेजरमेंटच्या कपानुसार घेतलेलं आहे. तर तुमच्याकडे जर का मेजरमेंटचे कप नसतील काही हरकत नाही, तुम्ही वाटीप्रमाणे सुद्धा हे सगळं मेजरमेंट घेऊ शकता. तर मी त्या इथे आता एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, तर तुम्ही एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं. तर मी इथे एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही बाजरीचं पीठ घेताना ते पीठ, अ, खूप आधीचं असं नका घेऊ, म्हणजे जुनं पीठ आपल्याला इथे नाही घ्यायचं आहे. दळून आणतानाच ते असं दळून आणा की जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढंच दळून आणा आणि अगदी आठवडाभराचाच गॅप हवा. अगदीच म्हणजे पंधरा दिवसाआधी वीस दिवसाआधी दळून आणलेलं आहे आणि ते पीठ तुम्ही वापरत असाल तर पुऱ्या ज्या आहेत किंवा ते पीठ कडवट असं होतं, त्यामुळे अगदी जुनं असं पीठ न घेता आपल्याला लगेचच दळून आणलेलं पीठ इथे वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे हाफ कप गव्हाचं पीठ आणि मग आपण याच्यामध्ये टाकणार आहोत वन फोर्थ कप बेसन, हाफ कपच्या हाफ असं वन फोर्थ कप. अ, हा मसाला जो मी करून घेतला आहे तर या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे दहा ते अकरा मिरच्या, हिरव्या मिरच्या, त्यानंतर आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सगळं मी मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं आहे. तर हा मसाला आपण यामध्ये टाकूयात, खूप छान चव येते. तर मी इथे दोन टेबलस्पून तीळ घेतलेले आहेत. तर तीळ जे आहे ते थंडीमध्ये खाल्लेले खूपच चांगले असतात, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आणि या पुऱ्यांमध्ये तीळ हे खूप छान असे लागतात, दिसायला पण खूप छान दिसतात. त्यानंतर हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, भाजलेल्या जिऱ्यांची पूड आहे. तुम्ही तुमच्याकडे जर का जिरेपूड नसेल तर तो जो आपण मसाला केला त्याच्यामध्ये जिरे टाकले तरीही चालेल. त्यानंतर धनेपूड एक टेबलस्पून. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे ओवा. तर ओव्याची चव तर खूप मस्तच लागते पुऱ्यांमध्ये. हा थोडासा हातावरती चोळून टाकायचा म्हणजे त्याचा स्वाद आणखी खुलतो. इथे आपण सगळं टाकून घेतलेलं आहे. हे आता आपण एकदा थोडंसं मिक्स करून घेऊयात हातानेच. खूप हेल्दी अशी रेसिपी आहे ही, म्हणजे आपल्याला काहीतरी चटपटीत पण खायचं आहे पण अनहेल्दी पण नाही खायचं आहे, तर आपण घरच्या घरी अगदी खूप कमी साहित्यांमध्ये ह्या पुऱ्या करू शकतो. तर इथे मी तुम्हाला असं सांगेन की पीठ जे आपण मळून घेतोय पुऱ्यांसाठीचं, ते पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं घट्ट मळायचं आहे. थोडंसं घट्ट पीठ मळलं म्हणजे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या छान अशा फुगतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते बाजरीचं पीठ असल्यामुळे जसं जसं वेळ होत जाईल तसं तसं ते थोडंसं सैल होत जातं, त्यामुळे आपल्याला ते घट्टच मळायचं आहे आणि घट्ट मळल्यावरती आपल्या पुऱ्या मस्त अशा फुगतात. तर हे थोडंसं मिक्स करून झालं की आता आपण हे मळून घेऊयात. तर मी सांगितल्याप्रमाणे हे पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं घट्टच मळून घ्यायचं आहे, अगदी सैल असं नाही मळायचं, थोडंसं घट्टच मळायचं म्हणजे आपल्या पुऱ्या छान अशा फुगतात. तर आपण थोडं थोडं करत पाणी टाकूयात आणि हे मळून घेऊयात. मळताना आपल्याला याच्यामध्ये एक टेबलस्पून तेलसुद्धा टाकून घ्यायचं आहे.
तर इथे मी पीठ जे आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं घट्टच मळलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता आपल्याला हे रेस्टला वगैरे अजिबात ठेवायचं नाही आहे, लगेचच ह्याच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्यात. तर चला मस्त अशा पुऱ्या लाटून घेऊयात. चला तर आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्या हातांना तेल लावून घ्यायचं आणि ह्याचे असे आपण बारीक बारीक असे गोळे करूयात. अगदीच बारीक असे नाही, ह्या साईजचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. या साईजचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. बॅटर जे आहे म्हणजे पीठ आपलं खूप मस्त झालेलं आहे, आपल्याला छान असा गोळा करता येतोय. याच्यावरूनच कळतंय की आपलं पीठ जे आहे ते मळताना आपण खूप मस्त असं मळ मळलंय. आणि मला इथे एकदम म्हणजे जास्त पाणी नाही लागलं, हाफ कपच पाणी मला लागलं. तुम्हाला जेवढं पाणी लागतंय म्हणजे पिठाप्रमाणे पण ते होतं की आपल्याला केवढं पाणी लागणार आहे वगैरे. तर असं असं थोडंसं घट्ट असंच पाहिजे. चला तर मी इथे पाच पाच असे गोळे करून घेतलेत. चला आता आपण पुऱ्या लाटून घेऊ. तर सर्वात आधी आपल्याला गव्हाचं पीठ जे आहे ते लावून घ्यायचं आहे, कारण की बाजरीचं पीठ चिटकू शकतं, त्यामुळे आधी गव्हाचं पीठ लावून घ्यायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. आणि त्यासोबतच या गोळ्याला असं चपटं करूयात आणि ह्याला पण पीठ लावून घेऊया. तर मी ह्याला पण पीठ लावून घेतलेलं आहे. चला तर आता लाटून घेऊयात. अगदीच जोर देऊन लाटायचं नाही आहे आपल्याला हे, आणि खूपच असं पातळ असं नाही करायचं आहे, थोडंसं जाड असं ठेवायच्या म्हणजे छान फुगतात. तर हे असं आपण ह्याला गव्हाचं पीठ लावलं आहे त्यामुळे ते खाली चिटकत पण नाही. तर आता या साईजची आपण अशी लाटून घेतलेली आहे आणि हे जे बाजूला असं म्हणजे ते चिरतं, आता बाजरीचं पीठ आहे तर ते चिरणारच, तर घाबरून नाही जायचं. आपण पुरी करतोय तर छान मस्त अशी वाटी घ्यायची, तुम्हाला ज्या साईजची पुरी पाहिजे त्या साईजची तुम्ही वाटी अशी घेऊ शकता आणि मस्त अशी पुरी करून घ्यायची. हे बाजूचं पीठ काढून टाकूया.
तर तुम्ही इथे बघू शकता छान मस्त अशी पुरी आपल्या इथे झाली आहे, मस्त गोल गोल झाली आहे. आणि या जाडीची पुरी मी इथे ठेवलेली आहे. अगदीच पातळ अशी नाही करायची, मग ती कडक होते, थोडीशी जाड अशीच ठेवायची म्हणजे छान अशी फुगते पण. तर इथे आपली पुरी तयार आहे. अशाच आपण एक चार पाच पुऱ्या करून घेऊयात आणि तळून घेऊ. तर इथे मी मस्त अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. चला तर आता तळून घेऊया. तर पुऱ्या तळण्यासाठी मी इथे तेल पण जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे. तेल जे आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं आहे आप-, आधी आपल्याला. आणि त्यानंतर मी इथे आता गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. चला तर आता पुरी तळून घेऊया. पुरी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे, कारण की आपण आधीच तेल जे आहे ते छान असं गरम करून घेतलेलं आहे. तर पुरी थोडीशी वर आली की तिला थोडंसं असं प्रेस करून आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे, म्हणजे ती मस्त अशी फुगते. वाव, तुम्ही इथे बघू शकता आपली पुरी, पुरी किती मस्त अशी फुगली आहे. असंच आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि मग फ्लिप करून या साईडने पण तळून घेऊया. जास्त वेळ लागत नाही पुरी तळायला, एक मिनिटात एक पुरी तळून होते. आणि आपण तेल तर गरम करून घेतलेलंच आहे, त्यामुळे लो फ्लेमवरती तळायची, छान अशी तळली जाते. चला तर आता ही पुरी आपण काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तेल चांगलं नितळून घ्यायचं. चला तर आता सगळ्या पुऱ्या तळून घेऊ. तर इथे आपल्या बाजरीच्या खमंग अशा पुऱ्या तयार आहेत आणि किती मस्त झाल्यात तुम्ही इथे बघू शकता. वाव. त्यासोबतच मी इथे घेतलेला आहे सॉस आणि पुदिना चटणी. तुम्ही याच्यासोबत दही जरी घेतलं तरीही खूप छान लागतं. आणि त्यासोबतच जर का तुम्ही हे संध्याकाळी चहासोबत या पुऱ्या जर का खाल्ल्या तर वाव, खूप मस्त अशा लागतात. आणि आपल्या पुऱ्या पण किती छान अशा झाल्यात, अजिबात तेल असं उरलेलं नाही आहे, छान मस्त अशा झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या बाजरीच्या पुऱ्या मस्त अशा करून बघा आणि पावसाळ्यात करा किंवा थंडीत करा, दोन्ही सीझनमध्ये खायला खूप छान लागतात, कारण की गरमागरम पुऱ्या आणि चहा, वाव, बेस्ट कॉम्बिनेशन. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. आणि हो, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा, खूप मस्त अशी होते ही रेसिपी. आणि कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला माझ्याकडून अजून कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही धनश्रीज किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा, सबस्क्राईब करा, फ्री आहे. त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
म्हणजे माझ्या सगळ्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेचच अशा पोहोचतील. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.